कोरेगाव तालुक्यातील अंबवडे येथे रविवारी पहाटे 5च्या सुमारास चोरीचा प्रकार उघडकीस आला. चोरीसाठी आलेल्या चोरट्याला ग्रामस्थांनी रंगेहात पकडलं. संतप्त ग्रामस्थांनी त्याला बेदम चोप दिला. दरम्यान घरफोडी करण्याच्या प्रयत्नात चोरट्याने विरोध करणाऱ्या एका ग्रामस्थाच्या डोक्यात लोखंडी मेख घालून त्याला गंभीर जखमी केले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच वाठार स्टेशन पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमी ग्रामस्थाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर परिसरात वाढत्या चोरीच्या घटनांबाबत ग्रामस्थांमध्ये संताप असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.